ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. स्मिता रायजादे म्हणून, रायजादे सॉरी असं त्यांचं नाव आहे. तर त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. सांगलीमधूनच आहेत त्या. तर त्या म्हणत होत्या, मी गेली 6-7 वर्ष झाली म्हणतात आईंच्या मार्गामध्ये आहे आणि खूप छान अनुभव पण आले आईंच्या मार्गात आल्यानंतर. पण गेल्या 2-3 वर्षापासून म्हणतात खूप जास्त परीक्षा चालू होत्या. आत्ता कुठंतरी ह्या 2-3 महिन्यात संपल्या त्या. खूप परीक्षा चालू होत्या म्हणल्या. पहिले 2-3 वर्ष खूप चांगले सेवेचे खूप छान होते, खूप छान छान अनुभव आले म्हणल्या. का तर माझ्या मुलाचं लग्न ठरत नव्हतं म्हणल्या. ज्या वेळेला मी आईच्या मार्गात आले माझ्या मुलाचं लग्न ठरत नव्हतं. मी अगदी म्हणल्या इतकी मी टेन्शनमध्ये यायची आणि मुलगा चांगला माझा जॉबला पण होता म्हणल्या, गव्हर्मेंट जॉबला. आणि काय होतं म्हणल्या कुणास ठाऊक त्याच्या पाठीमागं. आणि तो पण टेन्शनमध्ये यायचा, का तर वय वाढत होतं आणि लग्न ठरत नव्हतं त्याचं. तर त्या म्हटल्या लग्न ठरता ठरेना आणि वय वाढायला लागलं, त्याचं वय 36 झालं तरी हे होईना आणि गव्हर्मेंट जॉब असूनसुद्धा. आणि मग म्हटला मी 17 ठिकाणी जायची, असं कुणाकडे तरी विचारायची वगैरे हे करायची, तर ते काय ठरता ठरत नव्हतं. कुठली मुलगी येईल ते म्हणजे पसंतच होत नव्हतं म्हणला. गव्हर्मेंट सर्वंट असूनसुद्धा तो पसंतच पडत नव्हतं कुणाला. आणि सगळेजण म्हणायचे वय वाढायला लागले, लग्न का करत नाही. बऱ्याच जणांना असं पण वाटायचं म्हणलं की ह्यांनी मुद्दामच मुलाचं लग्न करेना झाल्यात वगैरे, असं पण नातेवाईक काही काही बोलायचे म्हणले. आणि मला ते खूप लागून राहायचं. आणि वय तसं हे व्हायला लागलं, कुठल्या पण आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांचं मुलींचं वेळेत लग्न व्हावं, वेळेत सगळं त्यांच्या चांगल्या गोष्टी व्हाव्या असं वाटत असते म्हणलं. आणि त्याच्यानंतर एकानी मला आईंच्या मार्गात आणलं म्हणल्या. आणि ते पण आम्ही असंच बाजारात गेलेलो होतो, तर बाजारात आमची भेट झालेली होती म्हणल्या. आणि बोलत बोलत त्यांनी मला आईंच्या मार्गाचं सांगितलेलं होतं. तर मी नंतर मग मंदिरला वगैरे पण सांगलीच्या जात होते म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, जसं मी मंदिरला चालले दुसऱ्या आठवड्यात एक स्थळ आलेलं होतं. म्हणजे मी गेलं की आधी तेच आईंना मागायची. मग ते काही आईंची आपण म्हणतो ना, नवीन नवीन आपण आईंच्या मार्गात आलं की आईंची कृपा होते की आपल्यावर हे होतंय, लगेच कृपा होते एखाद्यांवर की मार्गात यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आई समजण्यासाठी आपल्या परीक्षा घेतल्या जातात. म्हणजे हे मार्गात राहते का याची वाऱ्याच्या झुळकीसरशी उडून जाणारी भक्ती आहे हे बघण्यासाठी नंतर गुरु परीक्षा पण घेतात. तर त्यांनी म्हणत होत्या की ज्याला मी पहिल्यांदा आईंच्या मार्गामध्ये आले, 2 आठवड्यातनं स्थळ आलं माझ्या मुलाला. आणि ते पण सेम झालं की नाही त्यांचा निरोपच आला नाही. आणि मग त्याच्यानंतर मी परत उपासना जसं मी जात होते तसं उपासना करत होते, हे करत होते. परत 2-2.5 महिने गेले आणि मी म्हणजे मंदिरात जातच होते. 2-2.5 महिन्यानंतर त्यांचाच फोन आला की आम्हाला मुलगा पसंत आहे, म्हणजे आम्ही आमचे थोडे घरी प्रॉब्लेम झालेले होते आणि त्यामुळं आम्ही काही तुम्हाला निरोप कळवला नाही वगैरे, असं त्यांनीच स्वतःहून हे केलेलं, कळवलेलं होतं. आणि मग आम्ही पण थोडीशी चौकशी केली, का तर इतक्या महिन्यांनी त्यांनी हे केलेलं, तर त्यांचं खरंच घरी प्रॉब्लेम होते आणि मुलगी चांगली होती. तर तुम्हाला सांगू म्हणतात आईंच्या मार्गात आल्यानंतर तिसऱ्या चौथ्या महिन्यात माझ्या मुलाचं लग्न ठरलं आणि खरंच आईंच्या कृपेनं खूप चांगली सून आम्हाला मिळाली. ही आईंचीच कृपा होती. एवढ्या दिवसानं झाले आणि त्याने व्यवस्थित जर मिळालं नसतं तर आम्हाला खूप त्रासाच्या गोष्टी होत्या म्हणतात त्या. आणि त्यामुळं मला खूप टेन्शन यायचं, पण आईनी ती गोष्ट निवारण केली. आईनी खूप चांगली मुलगी आमच्या घरात सून म्हणून आणली. खूप चांगली आहे माझी सून म्हणतात. म्हणजे कुठल्याही गोष्टीत तिला नावं ठेवण्यासारखी जागा नाही. खूप चांगली सून आईंच्या कृपेनं मिळाली म्हणतात. त्याच्यानंतर म्हणतात सगळ्या गोष्टी सुरळीत होत्या. सुनेला पण आम्ही आईंच्या मार्गात आणलं, सगळं झालं, सगळं व्यवस्थित होतं. पण परत 3 वर्ष इतका त्रास होता म्हणला, इतका त्रास भयानक. एक तर म्हणला माझ्या सुनेची 2 ते 3 वेळा ॲबॉर्शन झालं. दुसऱ्या वेळेला दुसरं म्हणजे माझी तब्येत ह्या 3 वर्षात एवढी बिघडायला लागलेली होती म्हटलं, एवढी म्हणजे प्रचंड. मी मंदिरात जाणं सोडलं, उपासना घरी करत होते म्हटलं, पण मंदिरात माझं जाणं बंद झालं. काही म्हणजे मला खूप न सांगण्यासारखा त्रास आहे म्हणल्या त्या. आणि तो त्रास व्हायला लागलेला होता. आणि तरी पण मी तशीच उपासना करत होते. माझी सून उपासना करत होती, घर सांभाळत होती म्हणली. सगळं तिनं उगीच एखाद्याच्या मुलीला केलं तरी केलं नाही म्हणावं नाही, आपण आईंच्या मार्गातले आहोत. तिनं खूप केलं म्हणतात. माझी ती आईंनी कृपा ती पण केलीच म्हणतात की सून एवढं करणार नाही कुठली. तिनं खूप सेवा केली म्हणतात माझी. आणि माझी अशी सिच्युएशन होती म्हणल्या की मला अक्षरशः म्हणल्या असं वाटायचं की ह्यात मला मरण यावं, पण ह्या यातना नको. आणि मी तसंच भजन करायची, रडत रडत भजन करायची, नामस्मरण करायची, आईंना रोज प्रार्थना करायची, आई आणि तुम्ही असं का दिवस आणलेत मला. तर हे परीक्षांचे काळ सुरुवातीला जे गुरु हे करतात, आपल्यावर कृपा करतात, तर मग आपण हवेत असतो किंवा आपल्याला खूप भारी वाटायला लागते की अरे गुरूंनी कृपा केली. पण नंतर गुरु परीक्षा पण घेतात. का परीक्षा घेतात? का तर आपली श्रद्धा कितपत बळकट आहे, ही सोडते का धरते.
हे बघण्यासाठी गुरु नंतर हे करत असतात. म्हणजे आपली इच्छा पूर्ण झाली तरच करायचं, नाही इच्छा पूर्ण झाली तर सोडून द्यायचं असं नाही. काही वाईट जरी परिस्थिती आली तर ती आपल्या कर्मानुसार आलेली आहे आणि गुरुच यातनं आपलं सगळं निवारण करणार, ही श्रद्धा आपली असली पाहिजे आणि मगच गुरु आपलं सगळं भार सगळा घेतात. का तर आपण गुरुमार्गी झालो किंवा अनुग्रहित झालो, अनुग्रहित झाल्यावर तर खूप मोठी जबाबदारी असते. गुरूंची पण तेवढीच मोठी जबाबदारी असते की गुरु आपलं सगळी जबाबदारी त्यांनी आपली घेतलेली असते. आपण अनुग्रहित झालो म्हणजे गुरूंनी आपली सगळी जबाबदारी घेतलेली असते. फक्त आपण बिनधास्त राहण्याची गरज असते की घेतल्या ना आईनी जबाबदारी, मग आई बघतील, आता काय मला काळजी करायची गरज नाही, मग ते काहीही येऊ दे समोर, हे जबाबदारी आपली. पण आपलं मन चंचल असतंय. आपण काय करतोय, हे असं झालंय, मग आता असं होईल का, मग तर तसं होईल का, असं आपण विचार. मग त्या म्हणल्या मी अनुग्रहित तर नव्हतेच म्हणल्या, पण म्हणल्या मला इतकं त्रास व्हायला लागलेला होता आणि मी एवढी रडायची म्हणल्या आणि घरी तुम्हाला सांगू म्हणल्या माझे मिस्टरसुद्धा मला वैतागले, इतकं मला त्रास होत होता. पण तुम्हाला सांगू, एक लेडीज जर माझ्या पाठीमागं नसती तर माझे फार हाल झाले असते. आणि त्या रूपानं मला खूप चांगली मुलीसारखी सून मिळाली, तिनं माझं खूप केलं म्हणल्या, खूप केलं. लोकाची मुलगी, पण मी गुरुमार्ग कुठंतरी आचरलेला होता, त्यामुळं तिनं इतकं माझं केलं, ते आईनी तिला म्हणजे माझ्यावर अशी वेळ येणार आणि आईंना माझे सगळे ते मी काल म्हणलं ना, तर सगळे भोग सारता येणार नसतील, का तर तेवढी उपासना आपली घट्ट नसल्यावर तेवढे सगळे भोग सारता येणार नाहीत. तर आई कुठंतरी तजवीज करून ठेवतात आणि ती तजवीज त्या सुनेच्या रूपानं त्यांनी केली म्हणतात की मला एखादी लेडीज जर घरात नसती त्यावेळेला तर खूप माझी खूप बेकारी, मला अक्षरशः मी तिथंच पडून मेले असते, अशी माझी अवस्था झाली असती म्हणतात. आणि पैसा नुसता एक एक वेळेला असून पण उपयोग नाही, तर आपली तब्येत पण आपल्याला साथ देणं खूप महत्त्वाचे आहे म्हणतात. आणि तशीच मी उपासना करत होते आणि सगळ्यांना वाटत होतं म्हणल्या, कुणालाही वाटत नव्हतं की ही यातनं फार काळ जगेल. पण तुम्हाला सांगू म्हणल्या इतकी उपासना झाली, असं पडल्या पडल्या मी उपासना करत होते म्हणल्या. माझी सून भजन म्हणत बसायची किंवा व्हिडिओ लावायची म्हणल्या. तुमच्या अनुभवाचे व्हिडिओ इतके मला इन्स्पायर करायला लागले होते. मी आता गेल्या 4 ते 5 महिन्यापासून, ह्याच्या आधी मी म्हणलं वर्षभर आता तुमचे आहेत म्हणताय तुम्ही, तर ह्या वर्षभरात ते सुद्धा माझे हे नव्हतं की ते व्हिडिओ मी ऐकावे, ते सुद्धा माझ्या नशिबात नव्हतं. हे आत्ता 4 महिन्यात मी व्हिडिओ ऐकायला लागले आणि त्या अनुभवाच्या व्हिडिओंनी मला खूप खूप मला प्रेरणा दिली म्हणतात, खूप मला ताकद दिली उपासना करण्याची, खूप मला प्रोत्साहन मिळायला लागलं की इतक्या वाईट वाईट परिस्थितींमधून सगळ्यांना काढलेलं आहे, तर आई मला पण जगवणार आणि ह्या परिस्थितीतून मला बाहेर काढणार, हा सगळा विश्वास मला व्हिडिओंमुळे यायला लागला म्हणत होत्या ताई. आणि तर हे जे तुमचे व्हिडिओ मी ऐकत होते ना म्हणल्या, तर मी दिवसाला 2-2 व्हिडिओ ऐकायला लागले म्हणल्या. आणि सुनबाई माझ्या म्हणायची म्हणल्या की आई हे ऐकत चला, जेवढं ऐकशीला तेवढं तुमचं मनातलं हे होईल. आणि जेवढं मी ऐकायला सुरुवात केली ना तेवढी नामस्मरण मी वाढवलं म्हणतात. आणि तुम्हाला खरं सांगू, सगळ्यात उच्च कोटीची आपली नामस्मरणाची सेवा आहे, जे जितकं आपण वाढवेन, पण नुसतं नामस्मरण केले आणि आपण चुकीच्या गोष्टी जर परत करत राहिलो तर मात्र कुठंतरी दुर्गती आहे. ज्या वेळेला आपण नामस्मरण किंवा आईंची उपासना करायला लागतोय त्यावेळेला आईंनी सांगितलेली पथ्य पण आपण पाळलीच पाहिजेत, की कुणाच्या घरी आपल्यामुळं भांडणं नाही झाली पाहिजे, चोरी नाही केली पाहिजे, लबाडी नाही केली पाहिजे, खोटेपणा कुणाबरोबर नाही केला पाहिजे, कुणाचं प्रपंच उधळून जाईल आपल्यामुळं असल्या कुठल्या गोष्टी आपल्याकडनं नाही घडल्या पाहिजेत, व्यभिचार किंवा कुठल्या वाईट चुकीच्या गोष्टी अशा नाही झाल्या पाहिजेत की कुणाचा तरी प्रपंच हे होईल, असलं काही झालं नाही पाहिजे. ह्या गोष्टी आईंनी आपल्याला शिकवलेल्या आहेत, त्या तंतोतंत पाळल्या गेल्या पाहिजेत. आणि मग बघा चमत्कार इतके असे प्रचंड चमत्कार आई घडवून आणतात. आणि त्या म्हणत होत्या इतका प्रचंड चमत्कार माझ्या आयुष्यात झाला, खरंच कोण म्हणत नव्हतं म्हणल्या, मला स्वतःला वाटत नव्हतं, लोक म्हणायची ते म्हणायची, मला स्वतःला वाटत नव्हतं म्हणल्या की माझं आयुष्य 1-2 वर्षाच्या पलीकडचं असेल असं मला स्वतःला वाटत नव्हतं म्हणल्या. माझ्या सुनेला सुद्धा हेच वाटायचं की मी जगेन पण का नाही. आणि 2 वर्ष तर त्रासात गेलीच, पण त्याच्यानंतर तिसरं वर्षसुद्धा खूप सुरुवातीचे महिने खूप त्रासात होते. जसं मी व्हिडिओ ऐकायला लागले तुमचे म्हणला, अनुभवांचे हे ऐकायला लागले आणि मग त्याच्यानंतर मी ते व्हिडिओ ऐकताना प्रत्येक वेळेला नामस्मरण ह्या गोष्टीवर मी बऱ्याच वेळेला भर ऐकलेला आहे आणि हेच आईंनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला सांगू, भजन पण करायची मी आणि नामस्मरण, खूप नामस्मरण. तुमच्या आवाजातलं जे आहे नामस्मरण 15 मिनिटाचं तुमच्या चॅनलवरती जे आहे म्हणतात, तर तेच मी तुमच्याच आवाजातलं नामस्मरण आजही मी ऐकते म्हणल्या. मला खूप चांगलं वाटलं. मी म्हणजे एखादी जरी व्यक्ती असं म्हणत असेल त्यावेळेला आईंनी आपल्याला दिलेलं खूप चीज झाले असं वाटतंय. आणि म्हणल्या तुमच्या आवाजातलं ज्यावेळेला मी नामस्मरण ऐकते ना तर त्यावेळेला मला खूप समाधान वाटते. ते तुमच्यासोबतच मी ओम नमः शिवाय ज्यावेळेला म्हणते मला खूप समाधान वाटतंय. आणि तुम्हाला सांगू, त्या नामाचा इतका प्रभाव आहे म्हणल्या, 2.5 महिन्यात म्हणल्या, मी आधी करायची नामस्मरण, नाही असं नाही, करत नव्हते असं नाही म्हणल्या, पण ते नामस्मरण ज्या वेळेलापासून मी ते व्हिडिओ जो ज्यावेळेपासून मी ऐकायला लागले त्यावेळेपासून नामस्मरणावर खूप जास्त भर दिला म्हणला, खूप जास्त भर दिला. आणि त्याच्यामुळं मग म्हटला ह्या वेळेला तुम्हाला सांगू, ह्या 3 महिन्यात तब्येतीमध्ये इतका सुधार झाला आहे म्हणला, इतका सुधार झाला आहे, कल्पनासुद्धा डॉक्टरांनीसुद्धा आश्चर्य केलं म्हणला की अरे तुमच्यात खूपच जास्त बदल झालेला आहे. आता फक्त म्हणला माझा 10 ते 15% आजार राहिलेला आहे म्हणला, 100%पैकी 10 ते 15% आजार राहिलेला आहे म्हणला. मी एवढ्या 2-3 वर्षात म्हणला एक भाकरी बनवलेली नव्हती म्हणला, एक भाकरी मी बनवलेली नव्हती. मी आता तुम्हाला सांगू म्हणल्या ह्या 3 महिन्यात एक एक टायमाचा स्वयंपाक केलाय म्हणल्या. एवढं मी म्हणजे मला माझं शरीर आहे थोडंसं आहे म्हटलं, अजून एक 10-15% आहे अजून, नाही असं नाही, पण मला पूर्ण हे आहे म्हटलं. डॉक्टरांनी आशा सोडली होती माझी, घरच्यांनी आशा सोडलेली, मी स्वतः आशा सोडलेली, एका नामानं मला परत आणलेलं आहे म्हणत होत्या काकू. आणि तुम्हाला खरं सांगू, खूप जास्त नामस्मरणात ताकद आहे, आपण कल्पनासुद्धा करू शकणार नाही त्या गोष्टी नामानं सत्यात येतात. फक्त कसं आहे माहिती आहे का, आपलं काय होतंय, तुम्ही तुमचंच म्हणजे मी सगळ्यांचंच सांगायले, मी माझंसुद्धा, तुम्ही जे अनुभव तुम्ही लोक जे शेअर करताय, माझी लायकी नसताना हे शेअर करायची आईंनी मला हे दिलेले आहे. आपण काय म्हणतोय, माझी लायकी नसताना मला हे आईंनी काम दिले. तुमच्याकडून जेवढी सेवा होत असेल ना त्याच्या एवढीसुद्धा माझ्याकडून सेवा नाही आणि तेवढं माझं हे पण नाही आहे. पण काही काही वेळेला मी अशा पद्धतीनं बिहेवियर होतं आहे, पण नंतर मग ते लक्षात येते, अरे आई आहेत की आपण काय इतकं हे करतोय. आणि हेच गोष्ट आपल्याकडनं कुणाकडनंच नाही घडली पाहिजे, ही माझ्याकडनं पण होत्या. म्हणूनच मी म्हणता की आई आहेत तरी आपण विनाकारण आपण ह्या व्यक्तीला समजवण्यासाठी धडपडतोय, त्या व्यक्तीला समजवण्यासाठी धडपडतोय, किंवा हे असं व्हायला पाहिजे, ते तसं व्हायला पाहिजे. काही नको, नामस्मरण करूया फक्त आणि जे होईल त्या आईंचा प्रसाद म्हणून घेऊया, त्यातनं आपलं काहीतरी चांगलंच, जे पण आत्ता वाटलं ना ही गोष्ट आपल्यासाठी वाईट आहे का असं आईनी केलं, पण ती गोष्ट आपल्यासाठी चांगलीच असणार. जसं आता काकूनी म्हणलं ना, आत्ता त्यांना वाटतंय, त्यांना वाटत होतं की का मी सेवा तर करायला लागले, उपासना करायला लागले, पण ते 3 वर्षाचे काहीतरी त्यांचं म्हणजे त्या स्वतः म्हणतात की मला शाश्वती नव्हती जगण्याची, तर त्यांची जगण्याची शाश्वती नव्हती म्हणजे त्यांचं काहीतरी त्यातच बरं वाईट होण्याचं हे असणार, पण आईंनी उपासनेच्याद्वारे त्यांना बाहेर काढलं. आणि तुम्हाला सांगू म्हणतात 3 महिन्यात एवढं छान रिझल्ट आलाय म्हणतात, एवढं चांगलं. आणि मी सांगते काय म्हणतात, एक भाकरी मी 3 वर्षात केली नाही, मी एक एक टाइमचा स्वयंपाक आता करायला लागले म्हणतात. आणि डॉक्टरांनी तर एवढं ह्या वेळेला तर गेल्यावर मागच्या महिन्यात एवढं आश्चर्य केलं, एवढं आश्चर्य केलं, खूप आम्हाला वाटलं नव्हतं म्हणलं एवढा चांगला बदल झालेला आहे म्हणतात. आईंच्या कृपेनं खूप मी मरणाच्या दाढेत होते म्हणल्या, मरणातनं मी बाहेर आलेले आहे आणि सगळं आता उपासना आणि नामस्मरण हे माझ्या आयुष्याचं ध्येय आहे. मला आता बाकी काही नाही म्हणतात. आयुष्याच्या शेवटापर्यंत नामस्मरण आणि उपासना ह्या दोनच गोष्टी माझ्या आयुष्यात असणार आहेत आणि मला हे पाहिजे. माझ्या मुलंसुद्धा, माझी सून आणि आईंची हीच कृपा होती. माझ्यावर एवढी वाईट वेळ येणार होती म्हणून अशी एवढी चांगली सून पण माझ्या आयुष्यात त्यांनी आणली की तिनं मुलीसारखी सेवा केली माझी म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात आता ह्या 2-3 महिन्यात तर मला त्या नामस्मरणानं, तुमच्या आवाजात मी जे नामस्मरण त्यांनी म्हणल्या ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. मी हे दुसऱ्यांदा म्हणायला लागले, सॉरी. पण त्यांनी म्हणल्या ना की तुमच्या आवाजातलं ते नामस्मरण ऐकलं ना, मला इतकं समाधान वाटतंय. हे जे त्यांनी बोललं ना, हे कुठंतरी आईंची कृपा म्हणजे माझ्यावर आईंची कृपाच म्हणावी लागेल. का तर लायकी नसताना असं कोणतरी मला बोलतंय, हे आईच बोलवून घेतात. आणि तुम्हाला सांगू, नाम तेवढं सगळेजण वाढवूया आपण, बाकी कुठलीही गोष्ट नामस्मरण आणि आईंनी दिलेली जी उपासना आहे 1.5 तासाची ती नेमानं करायची. आपल्याकडून कोणाचं वाईट काही केलं नाही जावं एवढी आईंना प्रार्थना करायची की आई जर व्हायला लागलं तर तिथंच थांबवा आम्हाला. आणि काकूंचा अनुभव ऐकला, खरंच मी त्या म्हणजे अक्षरशः रडल्या, मला इतकं हे वाटलं. म्हणल्या खरंच मला काय सांगू मी, असं ओरडून सगळ्यांना सांगू काय असं वाटतंय. म्हणल्या की मरणातनं आईंनी मला बाहेर काढलेलं आहे, मला आश्चर्य वाटतंय माझ्याकडं आज स्वतःकडं बघितल्यावर. म्हणल्या मला उचलून धरून न्यायला लागत होतं म्हणल्या सगळ्या गोष्टींसाठी, अशी मी पडून असायची म्हणल्या. पण आज मी स्वतः फिरते घरातून. आता ह्या महिन्याभरात मी बाहेर पण गेले होते म्हणल्या. 3 वर्ष मला बाहेरचं जग माहीत नव्हतं, खिडकीतून काही बघत होते तेवढंच म्हणल्या. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून आईंनी इतक्या ह्यानं बाहेर काढलेलं आहे म्हणल्या. आणि त्यामुळं कळकळीनं सगळ्यांना माझ्याकडून सांगा असं म्हणत होत्या काकू, माझ्याकडून सांगा, नामात खूप ताकद आहे, नाम घ्या आणि सगळं तरून जाईल, नाम घ्या, आईंनी सांगितलेली 1.5 तासाची उपासना करा. मला म्हणत होत्या आता मी तू आईंच्या ह्याच्यावरती गॅरंटीनं सांगते म्हणल्या, मी 6 महिन्यात जाऊन अनुग्रह घेणार आहे. आणि हे आईंच्या ह्याच्यावरती मी बोलायला लागले, विश्वासावर आणि ह्या नामाच्या विश्वासावर मी बोलायला लागले म्हणल्या की मी 6 महिन्यात जाऊन अनुग्रह घेऊन येणार आहे बेळगावला. तर असंच सगळ्यांचा विश्वास दृढ होऊ दे, दिवसेंदिवस आईंच्या चरणी आपण अगदी अनन्य होत जाऊ दे आणि कुठलेही वाईट पापकर्म आपल्याकडनं घडू नयेत, जे काय असतील भोग ते भोगून सारायची ताकद देऊ देत आई. आणि इथनं पुढं मात्र काही न आपल्याकडनं तसं घडता सेवा तेवढी अगदी अगदी मनापासून सगळ्यांकडनं घडू दे, हीच आईंच्या चरणी प्रार्थना आहे. आणि असेच छान छान अनुभव सगळ्यांना होऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.